पहिलं काम केलेले आहे. संसदेमध्ये विरोधी पक्ष नसताना कोविड काळाचा गैरफायदा घेऊन हे संपूर्ण जे काही 29 कामगार कायदे, हे कामगार कायदे बनवून फक्त अदानी आणि अंबानीला मदत करण्यासाठी कामगारांना गुलाम करून 4 लेबर कोड गुलाम करण्यासाठी 4 लेबर कोड आणलेले. त्याच्यात एक तुम्हाला एक सांगतो, फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट नावाचा जो काही कायदा आहे त्या कायद्यानुसार आता परमनंट नावाची नोकरी कोणाला मिळणार नाही, फक्त 3 वर्षासाठी रोजगार मिळणार आहे. 3 वर्षासाठी तुम्हाला एक कागद दिला जाईल, तुम्हाला सांगितलं जाईल का आता हे 3 वर्ष तुमचा करार झालेला आहे, 3 वर्षानंतर हा करार संपलेला, तुम्ही घरी बसायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅच्युटी मिळणार नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला PF मिळणार नाही, ESI मिळणार नाही, बोनस मिळणार नाही. म्हणजे संपूर्ण जे काय आपल्या बापदादांनी लढवून मिळाले जे काही कामगार कायदे हे आपल्या नरेंद्र मोदींनी आपल्या मतावर निवडून जाऊन आपल्या विरोधात जाऊन अदानी अंबानीला मदत करण्यासाठी आपल्या कामगारांचं कुटुंब आणि कामगारांना रस्त्यावर आणण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी या 4 लेबर कोडाच्या माध्यमातून केलेले. लेबर कोड मागे घेतली पाहिजे आमची मागणी आहे. आणि दुसरं मागणी आहे जनसुरक्षा विधेयक. हे जनसुरक्षा विधेयक तुम्हाला माहित असायला पाहिजे का ब्रिटिश काळामध्ये 1928 मध्ये भगतसिंगांनी असेंब्लीमध्ये जो काय बॉम्ब टाकला होता, कुणाला दुखापत करण्याचा हेतू नव्हता, फक्त या बाहेर सरकारला ऐकवण्यासाठी का जे काही तुम्ही हे जे आणलेले तुम्ही जनसुरक्षा विधेयक त्या टायमाला तुम्हाला माहित असेल पाहिजे का ट्रेड डिस्प्यूट ऍक्ट म्हणजे 4 लेबर कोड आणि पब्लिक सेफ्टी बिल म्हणजे जनसुरक्षा विधेयक. त्यावेळेला भगतसिंगांनी या याला कायद्याला विरोध करण्यासाठी असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकून आणि त्यावेळेला आपल्याला माहित असायला पाहिजे का ब्रिटिश सरकारने हे दोन्ही कायदे मागे घेऊन आणि जनतेला न्याय दिला होता. पण आता आपलं जे काही स्वतःचं सरकार आहे, महाराष्ट्रातलं सरकार असेल, देशातलं सरकार असेल, हे ब्रिटिश कायदे आपल्यावर आणून आपल्यावर लादून शेतकरी आणि कामगारांचा आवाज दाबण्याचं काम करणार आहे, त्यांना गुलाम बनवण्याचं काम या दोन्ही कायद्यातून करणार आहे. तिसऱ्या साईडला आपल्याला माहित असायला पाहिजे महाराष्ट्र सरकारने स्मार्ट मीटर आणलेले आहेत. आमचं म्हणणं आहे आम्हाला जे काही डिजिटल मीटर आहेत ते पाहिजे, आम्हाला रिचार्जवाले मीटर नको आहेत. जसं आज मोबाईलमध्ये रिचार्ज टाकला आणि रिचार्ज संपला का मोबाईल बंद होतो, तसं त्या मीटरमधला रिचार्ज जर संपला तर रिचार्ज संपल्यानंतर मीटर बंद होणार आहे, आम्हाला अंधारात राहिला नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे का आम्हाला हे स्मार्ट मीटर नको आहे. चौथ्या साईडला आमचं म्हणणं आहे 2006 साली फॉरेस्टचा वनाधिकार कायदा देशातली 64 CPM डाव्या आघाडीच्या खासदाराच्या पाठिंब्यावर हा कायदा झालेला आहे आणि हा कायदा जवळपास तुम्हाला माहित असायला पाहिजे 19 वर्ष झाल्यानंतर सुद्धा या फॉरेस्ट प्लॉटचे जे काही कायद्याची अंमलबजावणी केले जात नाहीत. मग ते कलेक्टर असतील, ते प्रांत असतील, ते तहसीलदार असतील, हे फक्त खुर्चीवर बसून पगार घेतला जात आहे. पण जे काही वनाधिकार कायदा आहे, जो आदिवासींना अधिकार देणारा जो काही फॉरेस्टचा कायदा आहे त्याची अंमलबजावणी करत नाही.